Good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि the motion of the earth आपण हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आता आपण जर पूर्ण जगाचा विचार केला तर जगामध्ये दोनच ऋतू आहे, कुठले? विंटर आणि सी समर, म्हणजे उन्हाळा आणि हिवाळा हे दोनच ऋतू आहे. पण आपलं जे इंडिया आहे, हां, इंडियामध्ये मात्र काय आहे, आपण तीन सीझन मानतो. In India the summer, the rainy season and the winter is consider as a three season. फक्त इंडियामध्ये आपल्याला काय आहे, थ्री सीझन आहे, बाकी सगळीकडे दोनच सीझन आहे. Okay, we also divide the year into six season. अजून आपण सिक्स सीझनमध्ये सुद्धा म्हणजे तीन महत्त्वाचे ऋतू आणि सहा उपऋतूंमध्ये सुद्धा डिवाइड केलेला आहे. हं, आणि मराठीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वसंत, ज्यावेळेस पालवी फुटत असते, ग्रीष्म आहे, वर्षा आहे की हं, ग्रीष्म म्हणजे खूप ऊन असतं त्यावेळेस, हं, वर्षा की ज्यावेळेस पाऊस येत असतो, शरद, शरद ऋतू, शरद म्हणतात शरदाचे चांदणे पडलं, हं, शरदमध्ये एकदम थंडी असते. पुढचा ऋतू आहे हेमंत आणि शिशिर. आता वसंत, वसंत आपण म्हणतो वसंत पालवी फुटलेली आहे, तर वसंत ऋतूमध्ये जे सहा सिक्स सीझन सब सीझन आहे इंडियामध्ये, वसंत ऋतूमध्ये सगळ्या झाडांना छानपैकी पालवी फुटत असते. त्यानंतर ग्रीष्म, ग्रीष्ममध्ये काय असतो, ग्रीष्म खूप जास्त ऊन असतं ग्रीष्ममध्ये. वर्षामध्ये काय येत असतो, वर्षामध्ये त्याच्या नावातच कळते पाऊस पडत असतो. शरद, हं? शरदमध्ये काय करत असतं, शरदमध्ये थंडी असते खूप जास्त. हेमंत, हेमंतमध्ये डायरेक्ट बर्फवृष्टी होत असते आणि शिशिरमध्ये पानगळती होत असते, झाडांची पानं काय होत असतात, गळत असतात. असे हे सिक्स सब सीझन आहे. तर तुम्हाला विचारतील इंडियामध्ये तीन मेन सीझन कोणते, summer, winter and the rainy season. Rainy season किंवा त्याला स्प्रिंग सीझन सुद्धा म्हणत असतो. Which are the six sub sub season, that is Vasant, Grishma, Varsha, Sharad, Hemant and Shishir. All these are the six sub seasons. And do you know this cycle of six season is called as a Rituchakra. आपण मराठीमध्ये काय म्हणत असतो, या सहा सीझनच्या सायकलला आपण काय म्हणत असतो, ऋतुचक्र. तुम्हाला प्रश्न विचारला what is mean by Rituchakra, that is the cycle of six season is called as a Rituchakra. Which are the six season, six सीझनचे नावं लिहायला आले पाहिजे, थ्री मेन सीझनचे नावं लिहिता आले पाहिजे. So many of our festivals are connected with this seasons. Many of our songs, games are also related with the different seasons. आता साधी गोष्ट आहे, तुमचा थंडी थंडी आली म्हणजे विंटर सीझन आला. आता विंटर सीझनमध्ये वेगवेगळे सण आपण साजरे करत असतो. फॉर एक्झाम्पल मकर संक्रांती आहे, तुमची दिवाळी आहे, आपण फराळ खात असतो, तिळगुळ खात असतो, कारण का खूप थंडी असते. हां, त्याच्या अनुषंगाने आपल्या बॉडीमध्ये काय होत असते, उष्णतेची गरज असते, म्हणून आपण स्निग्ध पदार्थ खातो. दिवाळीमध्ये खूप सारे फराळ फराळ खात असतो. त्याच पद्धतीने काही जे आहे ते आपण समर सीझनमध्ये काही जे साजरे करत असतो, काही आपण रेनी सीझनमध्ये बैलपोळा आहे तुमचा, नागपंचमी, हं, हे जे आहे शेतकऱ्यांचं पीक हिरवगार झालेलं असतं, हं, त्याच्यामुळे आपण पावसाळ्याच्या अनुषंगाने काही जे सण आहेत ते साजरे करत असतो. म्हणजे आपले जे सीज आपले जे फेस्टिवल्स आहेत ते सुद्धा ह्या तीन सीझनवरती डिपेंड असतात. त्याच्यामागे सायन्स आहे, त्याच्यामागे सायंटिफिक रिझन्स आहे. सो अशी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन आज तुमच्या ह्या पुस्तकामध्ये छानपैकी दिलेली आहे आणि ती तुम्हाला छानपैकी क्लिअर केलेली आहे. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, या प्रश्नांची उत्तरं मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या नोटबुकमध्ये सुद्धा लिहायचे आहे. So my first question is between twenty two March to twenty three September in the uh, north hemisphere which which season is there? Uh, at that the same time which season in the south hemisphere? Between twenty-three September to twenty-two March which season is in the north hemisphere and in the south hemisphere? Then my next question is which are the three main season in India? Which are the six seasons in India? What is mean by Rutu Chakra? Okay, so हे प्रश्न एक्झाममध्ये तुम्हाला नक्की विचारले जातील. प्रश्नांची उत्तरं नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ओके, चला बघूया आता आपण next topic, that is phases of moon. आपल्याला एक इंटरेस्टिंग फॅक्ट्स बघायचे आहे कशाविषयी, आपल्या चंद्राभोवती. चंद्राविषयी आपल्याला लहानपणापासून खूप आकर्षण आहे. आपली मम्मी जी आहे, आपली आजी जी आहे, आपल्याला चांदो मामाच्या वेगवेगळ्या छान छान गोष्टी सांगत असते. हां, छान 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 गोष्टी सांगत असते. आपण जेवण सुद्धा चंद्राला चंद्राला बघून तुमची मम्मी तुम्हाला जेवू घालत असते, आजी जेवू घालत असते. हा चंद्र जो आहे ना, या चंद्राचं लहानपणापासून प्रत्येकाला आकर्षण असतं. म्हणून माणसाला आकर्षण वाटलं म्हणून चंद्रावर सुद्धा जाऊन माणसाने पाऊल पाय सुद्धा ठेवला. हां, जो आपला एडविन अल्ड्रिन आणि सगळ्यात महत्त्वाचं जो नील आर्मस्ट्रॉंग आहे, यांनी पहिलं भारताचा जो नील आर्मस्ट्रॉंग आहे यांनी चंद्रावर पाऊल ठेवलं. आणि ही चंद्राची भूमी नक्की कशी असेल, काय इंटरेस्टिंग फॅक्ट्स असतील या चंद्राविषयी, ह्या सगळ्या जाणून घेण्याचा सगळ्या दुनियेतले जे सगळे जे लोक आहेत, सायंटिस्ट आहे, त्यांनी प्रयत्न केला की अरे चंद्र नक्की कसा असेल, तिकडे पाणी असेल का, तिकडे हवा असेल का. आणि मग ॲस्ट्रॉनॉट गेले, कसे तरंगत वगैरे असतात, तुम्ही वेगवेगळे व्हिडिओज त्याच्यावरती बघत असतात. या चंद्राविषयी इंटरेस्टिंग फॅक्ट्स आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या पुस्तकामध्ये can you टेलमध्ये phases of moon आपण हा टॉपिक सुरू करणार आहोत. याच्यामध्ये काही इंटरेस्टिंग टू क्वेश्चन्स दिलेले आहेत, चला ते प्रश्न बघूया. काय म्हणतात पहिल्या प्रश्नामध्ये, what is the name given to the changing shapes of the moon that we see. चंद्र जो असतो, ह्या चंद्राचा आकार नेहमी बदलत होत जात असतो. तुम्ही बघितलं असेल, कधी कधी तुम्हाला आकाशामध्ये चंद्राची कोर बघायला मिळते, कधी कधी अर्धा चंद्र बघायला मिळतो, कधी कधी पूर्ण चंद्र बघायला मिळतो, कधी कधी आपल्याला आकाशामध्ये चंद्रच दिसत नाही. मग ह्या जी स्टेज असते की ह्या चंद्राचा आकार सारखा सारखा बदलत जातोय, याला सायन्सने एक काहीतरी नाव दिलेलं आहे, त्याचं नाव काय असं त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलाय. सो काय नाव आहे त्याचं? phases of moon, म्हणजे चंद्राच्या कला.
चंद्र काय करतोय? कले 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 कलेने त्याचा आकार काय होतोय? चेंज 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 होत जातो आहे. याला काय नाव आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय लिहिणार तुम्ही? Phases of moon. Okay, त्यानंतर सेकंड काय क्वेश्चन विचारलाय बघा आपल्याला त्यांनी, that is what are the names of days on which we see a round moon and which we see no moon. असा कोणते दोन दिवस असतात की ज्या दिवशी आपण पूर्ण गोल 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 चंद्र बघत बघू शकत असतो, आणि असा कोणता दिवस आहे की ज्या दिवशी आपल्याला चंद्र दिसत नाही? येस, किती सिंपल आहे. That is new moon day and full moon day. Full moon day मध्ये त्याचं उत्तरच आहे की फुल मून डेला आपल्याला फुल मून दिसतो, पूर्ण चंद्र दिसत असतो. म्हणजे कोणता दिवस रे? पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूर्ण चंद्र दिसत असतो म्हणून त्याला फुल मून डे म्हणणार. आणि न्यू मून डे, हा न्यू मून डे म्हणजे नो मून, चंद्र दिसतच नाहीये, पूर्ण डार्क, सगळीकडे अमावस्या, अंधार. हं, असं म्हणतो ना, अरे अमावस्येचा दिवस आहे, चंद्र काहीच दिसत नाही, त्याला काय म्हणतो आपण? अमावस्या किंवा न्यू मून डे म्हणत असतो. दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळाले. चला आता न्यू मून डे काय आहे आणि फुल मून डे काय आहे डिटेलमध्ये समजून घेऊया. So what is full moon day and what is new moon day? Let's see student. The moon revolves around the earth and earth revolves around the sun. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न प-, पडलेला असतो, अरे कोण कोणाभोवती नक्की फिरतं? लक्षात ठेवायचं सगळ्यांनी छानपैकी. सगळ्यात महत्वाचं, चंद्र कोणाभोवती फिरतो रे? चंद्र फिरतो पृथ्वीभोवती. इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? The moon revolve around the earth. आणि पृथ्वी कोणाभोवती फिरते रे? पृथ्वी फिरते सूर्याभोवती. Earth revolves around the sun. Clear everyone? कोण कोणाभोवती फिरतं? That is moon revolves around the earth and earth revolves around the sun. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते. फिल इन the blanks मध्ये तुम्हाला नक्की विचारतात, the moon revolves around the dash dash, काय लिहिणार तुम्ही? Earth. The earth revolves around the dash dash, काय लिहिणार तुम्ही तिथे? सन. दोन क्वेश्चन क्लिअर झाले. Fill in the blanks underline करून घ्या. However the two orbits intersect, पण कधी कधी ह्या चंद्राच्या आणि याच्या ज्या कक्षा आहेत त्या एकमेकांना इंटरसेक्ट करतात. This two orbit intersect, एकमेकांना काय करतात? क्रॉस करतात किंवा एकमेकांना इंटरसेक्ट अशा पद्धतीने, इंटरसेक्ट म्हणजे अशा पद्धतीने इंटरसेक्ट करत असतात. Hence the sun, the moon and the earth are not always along a straight line. म्हणूनच नेहमीच आपला सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे नेहमी सरळ रेषेमध्ये नसतात. सरळ रेषेमध्ये असते तर रोजच सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण झालं असतं, म्हणून ते नेहमी सरळ रेषेमध्ये नसतात. We see half of the moon surface which faces the earth. आता आपण, आपण हां मी आता इथे पृथ्वीवर उभी आहे, मी चंद्राकडे बघतीये. या चंद्राचा मला फक्त अर्धाच भाग दिसत असतो, अर्धा भाग दिसत नाही मला, कारण चंद्राला स्वतःचा प्रकाश नाहीये.
चंद्राला काय नाही, स्वतःचा प्रकाश नाही. हा सूर्य आहे आणि हा तुमचा चंद्र आहे. मग हा सूर्याचा प्रकाश काय करतो? चंद्रावरती जाऊन आदळतो आणि तुमचा जो चंद्र आहे ना तो आरशासारखं काम करतो. It acts as a reflector. ज्यावेळेस हा सूर्याचा प्रकाश जाऊन चंद्रावरती आदळतो तो रिफ्लेक्ट होऊन आपल्या पृथ्वीकडे येतो, पृथ्वीकडे येऊन आपल्या डोळ्यांकडे डोळ्यांपर्यंत येत असतो आणि म्हणून पृथ्वीवरून आपल्याला चंद्र दिसत असतो. चंद्राच्या स्वतःच्या प्रकाशामुळे तो दिसत नाही आपल्याला. हा सूर्याचा प्रकाश चंद्रावरती जाऊन आदळला, तो रिफ्लेक्ट झाला, तो कुठे आला? पृथ्वीवर आला. पृथ्वीवरती माझ्या डोळ्यांवरती आला, डोळ्यांच्या बाहुल्यांवरती आला, रिफ्लेक्शन झालं आणि माझ्या बुबुळांवरती चंद्राची प्रतिमा तयार झाली आणि म्हणून मी आकाशातून तो चंद्र पाहू शकते. हे सगळं फेनॉमिनॉन, हे सगळं सायन्स तुम्हाला माहिती असं मॅजिकल सगळं घडत असतं ह्या चंद्र आणि सूर्याच्या बाबतीत. So student, we see only half of the moon surface which faces the earth. हा चंद्र आहे, चंद्राचा एवढाच फक्त भाग मी बघू शकते, इकडचा भाग बघू शकते का? नाही. That is from the earth we see only one side of moon. मग तुम्हाला येईल चंद्राचा कोणता भाग? एकच साइड. किती भाग बघू शकतो आपण पृथ्वीवरून? Only one side. We can see only one side of the moon from the earth surface. Thus moon has no light of its, स्वतःचा प्रकाश नाहीये. We can see the moon because of sunlight that falls on it on full moonlight. आता फुल मूनलाईटला म्हणजे पौर्णिमेला नक्की काय घडत असतं बघा, सायंटिफिक वे. आपण म्हणतो अरे पौर्णिमा आली, अरे अमावस्या आली, अमावस्या आली, घराच्या बाहेर पडायचं नाही, असं तसं खूप अंधश्रद्धा असतात. पण नक्की सायंटिफिक आकाशामध्ये नक्की अशा काय घटना घडत असतात पौर्णिमेला आणि अमावस्येला, चला समजून घेऊया. So what happen on the full moon day, we can see the entire side of the moon that faces toward the earth. हा तुमचा चंद्र आहे. ऍक्च्युली हा चंद्र काय आहे? गोल आहे. हा तुमचा चंद्र आहे. हं इकडनं सूर्य आहे. हं सूर्याचा हा प्रकाश जो आहे हा या चंद्रावरती पडलेला आहे. हम्म तेवढा भाग आपण बघू शकतो. हं परंतु बघा हे चंद्र ऍक्च्युली गोल आहे. मग ज्यावेळेस अमावस्या अमावस्या असते आणि ज्यावेळेस पौर्णिमा असते त्यावेळेस नक्की काय घडतं माहिती का? हा तुमचा चंद्र गोल आहे, याचा शॅ शॅडो असलेला पार्ट अँड ब्राईट पार्ट असे दोन, त्याचं दोन याच्यामध्ये डिवायडेशन होत असतो. ज्यावेळेस हा जो तुमचा चंद्र आहे याचा शॅडो शॅडेड पार्ट पृथ्वीकडे येत असतो त्यावेळेस आपल्याला तिकडे अमावस्या वाटत असते. त्यावेळेस तिकडे काय असते? अमावस्या असते. म्हणजे चंद्राचा कोणताही भाग आपल्याला दिसत नाही, ऍक्च्युली तो एकच भाग असतो. आणि पौर्णिमा कधी असते? ज्यावेळेस आपला हा चंद्र गोल आहे, आपण चंद्र गोल म्हणजे पूर्ण गोल दिसणार आहे की नाही, चंद्राचा फक्त इकडच्या साईडचा पूर्ण भाग आपल्याला दिसतो, म्हणून त्या दिवशी काय असते? तुमची पौर्णिमा असते, ब्राईट साईड दिसत असते. ओके, सो I think तुम्हाला पौर्णिमा काय आहे, अमावस्या काय आहे, सायंटिफिक वे डिटेलमध्ये समजलं असेल. On the full moon night we see the entire side of the moon that faces toward the earth. आपण चंद्राचा पूर्ण पृथ्वीकडे असलेला भाग बघू शकतो, मागचा जरी बघू शकला नाही इकडचा बघू शकतो, म्हणून त्याला आपण पौर्णिमा म्हणत असतो. पूर्ण गोल गोल चंद्र दिसत असतो. On a new moon night, आणि न्यू मून नाईटला we can't see any of it, आणि अमावस्येला आपण काहीच बघू शकत नाही. Okay, so I think from the full moon to the new moon, the illuminate part of the moon seen from the earth become smaller and smaller and smaller. म्हणजे ज्यावेळेस पौर्णिमा होत असते, पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत काय होत असतं माहिती आहे की मॅजिक होत असतं. जसा पौर्णिमेला पूर्ण गोल चंद्र आपल्याला दिसतो, मग अमावस्येपर्यंत जो इल्युमिनेटेड, जो प्रकाशित भाग जो आहे तो हळूहळू हळूहळू कमी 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 होत जात असतो. हं, पहिले गोल चंद्र, मग थोडी त्याच्यातली एक कोर कमी होते, मग त्याच्यातली अजून एक कोर कमी होते, मग अर्धा चंद्र दिसायला लागतो, मग परत त्याच्यातली अजून एक कोर, अजून एक कोर, आणि अमावस्या न्यू मून डे आल्यानंतर तो चंद्र पूर्ण गायब होतो, आपल्याला काहीच दिसत नाही. ओके, तो इल्युमिनेटेड पार्ट आपल्याला दिसत नाही आणि आपण म्हणतो काय, आज काय आहे, अमावस्या आहे. आणि त्याच्या एक्झॅक्टली काय होत असतं, opposite, from new moon day to full moon day again grows bigger and bigger and bigger. आता ही अमावस्या आहे, अमावस्येला चंद्र बिलकुल दिसत नाहीये, पण अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत काय होत असतो, चंद्राचा भाग काय होत असतो, हळूहळू वाढत जातो. पहिले चंद्राची कोर दिसणार, मग दोन कोरी दिसणार, मग अर्धा चंद्र दिसणार, परत अजून त्या त्याचा आकार वाढणार आणि पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसणार. बिगर बिगर होत जात असतो. These different shapes of the moon that we see are called as a phases of moon. यालाच काय म्हणत असतो, चंद्राच्या कला. चंद्र काय करत असतो, आपल्याला वेगवेगळ्या कला दाखवत असतो त्याच्या. आकार वाढवत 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 जाऊन गोल होतो पूर्ण फुल मून डेला आणि आकार कमी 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 करत होतो, तुमचा न्यू मूनले काहीच दिसत नाही. सो I think तुम्हाला न्यू मून डे काय आहे, फुल मून डे काय आहे, अमावस्या काय आहे, पौर्णिमा काय आहे, हे सगळं छानपैकी क्लिअर झालं असेल. Between full moon day to new moon day and between new moon day to full moon day कशी पोझिशन होत असते लक्षात ठेवायचं. पौर्णिमेपासून म्हणजे फुल मून डे पासून आकार काय होतो, less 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 less, smaller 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 होत असतो आणि अमावस्येला गायब होत असतो. मग आता ही अमावस्या आली, अमावस्येपासून काय होत असतो, बिगर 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 होत असतो आणि पौर्णिमेला फुल तुम्हाला चंद्र दिसत असतो. ठीक आहे, I think ह्या कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. आता छोट्याशा कन्सेप्ट लायला आहे lunar month and days and तिथी काय आहे. हं, आपण बघा कधी पण मुलगा बाळ जन्माला आलं की लगेच त्याचं कुंडली बघत असतात, गोष्टी बघत असतात. ह्या सगळ्या गोष्टी, हे चंद्र सूर्य सगळे जे प्लॅनेट्स आहेत आपल्या कुंडलीमध्ये, हे जे बॉक्स वगैरे आहेत, जे कोणी ॲस्ट्रॉलॉजीचा अभ्यास करतात, अंकशास्त्र खगोलशास्त्राचा अभ्यास करतात, या सगळ्यांना माहिती आहे की याच्यामध्ये चंद्राची दशा, तुमची जो तुमचा राहू केतू ह्या सगळ्यांची दशा मॅटर करते आपल्या भविष्यावरती. हं, हे सगळं ॲस्ट्रॉलॉजिकल फेनॉमिनॉन असतो. तर काय आहे ह्या ल्युनार मंथ आणि डेज आणि तिथी, चला समजून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा एक महत्त्वाचा प्रश्न, हं, याला मराठीमध्ये चांद्रमास किंवा तिथी पण म्हणतो. तुम्ही कधी अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंतचा पंधरा दिवसांचा ज्या कला आहेत त्या पाहिल्या आहेत का? पाहिला नसेल तर नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण बघायला मिळेल. तर अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंतची जी स्थिती आहे, या चंद्राला येण्यास चंद्राला जवळजवळ चौदा ते पंधरा दिवस लागत असतात. म्हणजे अमावस्येपासून चंद्राची कोर वाढत वाढत जाऊन जाऊन पूर्ण चंद्र दिसेपर्यंत किती कालावधी जातोय तो चौदा ते पंधरा दिवसांचा कालावधी जातोय. आणि ह्या कालावधीला आपण या पंधरवड्याला, या पंधरा दिवसांच्या कालावधीला आपण शुक्ल पक्ष म्हणतो. आ मराठीमध्ये सांगते, मग इंग्लिशमध्ये पण क्लिअर करते. आता शुक्ल ट्रिक कशी लक्षात ठेवायची? चंद्र गोरा गोरा गोरा, शुक्ल, शुक्ल का म्हणजे काय? गोरा. चंद्र गोरा गोरा होत जाऊन फुल गोरा झाला आहे, शुक्ल पक्ष. म्हणजे अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंतचा जो पंधरा दिवसाचा कालावधी असतो त्याला आपण शुक्ल पक्ष असे म्हणत असतो. तुम्हाला प्रश्न येईल what is शुक्ल पक्ष म्हणजे काय? ती तुम्ही लिहिणार आहात अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंतच्या पंधरा दिवसाच्या कालावधीला आपण शुक्ल पक्ष असे म्हणत असतो. आता इंग्लिशमध्ये what is mean by waxing? Waxing म्हणजे काय आणि वॅनिंग म्हणजे काय? आपण ज्याला शुक्ल पक्ष म्हणतो मराठी मराठीमध्ये त्याला आपण इंग्लिशमध्ये वॅक्सिंग म्हणणार आहोत. So what is the definition of waxing? That is, you know that it takes fourteen to fifteen days from new moon day to full moon day and this fortnight is called as the waxing of the moon. यालाच आपण शुक्ल पक्ष म्हणणार आहोत. आता याच्याच विरुद्ध वॅनिंग, कृष्ण पक्ष. याची पण ट्रिक तुम्हाला सांगते. After the full moon day the moon appear smaller smaller smaller. After the fourteen to fifteen days it's a new moon again and the period of fortnight of the waning of the moon, this is called as the waning. And the period from one new moon day to the next moon day is between twenty eight to thirty days. म्हणजे काय होत असतं बाळांनो एक्झॅक्टली पौर्णिमेनंतर काय होत असतो, चंद्राच्या पृथ्वीकडील जो प्रकाशित भाग असतो तो हळू कमी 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 होऊन लागत असतो आणि याला जवळजवळ चौदा ते पंधरा दिवस लागत असतो. आणि पौर्णिमेनंतर, ही पौर्णिमा आहे, इथे पूर्ण चंद्र दिसतोय तुम्हाला, हं, पूर्ण चंद्र दिसल्यानंतर हळूहळू चौदा ते पंधरा दिवसाने हा चंद्राचा प्रकाशित जो भाग आहे तो हळू कमी कमी, तुम्हाला डायग्राममध्ये पण दिसत आहे, हा कमी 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 होत जात असतो आणि शेवटी चंद्र काहीच दिसत नाही. आणि हा जो पंधरा दिवसाचा कालावधी असतो त्याला कृष्ण पक्ष. आता ट्रिक कशी लक्षात ठेवायचं, तुमचा चंद्र जो आहे तो कृष्णासारखा काय होतोय, काळा होतोय. काळा म्हणजे काहीच दिसत नाही, चंद्र कृष्णासारखा होतोय, म्हणजे कृष्ण पक्ष. लक्षात येईल. पौर्णिमेनंतर चंद्राचा पृथ्वीकडील प्रकाशित भाग कमी कमी होऊ लागतो आणि चौदा ते पंधरा दिवसांनी चंद्र काहीच दिसत नाही, याला आपण अमावस्या किंवा या पंधरवाड्याला आपण कृष्ण पक्ष असं म्हणत असतो. It is in English it is called as the waning. अशा प्रकारे एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंतचा जो काळ असतो तो किती असतो, thirty days, between twenty eight to thirty days असतो. आणि यालाच आपण एक चांद्रमास, यालाच काय म्हणत असतो आपण? एक चांद्रमास म्हणत असतो. आणि या चांद्रमासामधला प्रत्येक जो दिवस असतो, ट्वेंटी एट टू थर्टी जे दिवस लागत त्याच्यामध्ये प्रत्येक जो दिवस असतो तो तिथी. आजची तिथी बघा, आजचा तिथी वार वगैरे हं आपण रोज दिनी विशेषमध्ये लिहितो ना, मग चांद्रमा तिथी म्हणजे काय? चांद्रमासातला प्रत्येक जो दिवस आहे. चांद्रमास म्हणजे काय? Twenty eight to thirty days between अमावस्या आणि पौर्णिमामधला जे अठ्ठावीस ते एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंतचा जो ट्वेंटी एट टू थर्टी डेजचा जो कालावधी आहे त्याच्यातला प्रत्येक दिवस म्हणजे काय असते? तुमची एक तिथी असते. ओके, क्लिअर सगळ्यांना? सो मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन याच्यावरती, what is mean by waxing, what is mean by waning हा प्रश्न विचारला. What is mean by lunar month? चांद्रमास म्हणजे काय? That is the period from one new moon day to the next moon day is between twenty eight to thirty days, that is called as the lunar month, and every day of lunar month is called as tithi. तिथी हा प्रश्न नेहमी एक्झाममध्ये विचारला जाईल की ल्युनार मंथच्या प्रत्येक दिवसाला तिथी म्हणणार आहात. Every day in the lunar month is called as the tithi. या तीन प्रश्नांची उत्तर लिहायचे आहेस तुम्ही. What is mean by waxing, what is mean by waning, what is mean by lunar month and what is mean by tithi. या चारही डेफिनेशन एक्झाममध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारले जातील. तुम्ही ते आन्सर्स लिहा कमेंट सेक्शनमध्ये आणि फाईव्ह फाईव्ह टाइम्स आन्सर लिहा, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये काही अडचण येणार नाही.
आता ऑलवेज रिमेंबर मध्ये एक पॉईंट दिलेला आहे, that is rotation of earth give rise to day and night. पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती फिरल्यामुळे काय होतं? दिवस आणि रात्र होते. The revolution of the earth, inclination of axis give rise to cycle of season. म्हणजे दोन गोष्टी होतात. पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं, स्वतःभोवती फिरण्यामुळे काय होतं? दिवस रात्र होतं. पृथ्वीचं सूर्याभोवती फिरणं, सूर्याभोवती फिरण्यामुळे काय होतंय? तुमचं summer, winter and rainy season हे तीन चक्र. सूर्याभोवती फिरण्यामुळे तीन चक्र, तीन तुमचे सीझन निर्माण होत आहेत आणि स्वतःभोवती फिरण्यामुळे दिवस आणि रात्र होत आहे. Clear everyone? याच्यामध्ये पण कन्फ्युज होऊ नका. याच्यामध्ये फिल इन the blank मध्ये विचारतील rotation. Rotation causes day and night and revolution causes seasons. Clear? आता तुमच्या पुस्तकामध्ये फेजेस ऑफ मूनची ही डायग्राम दाखवलेली आहे. ही एक्झाम मध्ये hundred one hundred and one percent विचारली जात असते. तुम्हाला काय करायचं? फक्त गोल चंद्र दाखवायचा आहे, आकार वाढवत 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 जाऊन पौर्णिमेला पूर्ण चंद्र दाखवायचा आहे. दिसतंय छानपैकी, तुम्ही ऑब्झर्व करा. आणि याच्यामध्ये खाली एक पेज नंबर तुमचं जे नाईन आहे त्याच्यावरती शॉर्ट ट्रिक पण दिलेलं आहे. The new moon day ॲरोवरती fifteen days, new moon day म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा पंधरा दिवसाचा कालावधी, याला शुक्ल पक्ष म्हणतात. वॅक्सिंग ऑफ मून ट्रिक दिलेली आहे. आणि पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत पंधरा दिवसाचा कालावधी, याला वॅनिंग ऑफ the moon म्हणजे कृष्ण पक्ष. ट्रिक काय सांगितली तुम्हाला? अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत चंद्र गोरा गोरा म्हणजे फुल होऊन जातो म्हणून त्याला शुक्ल पक्ष वॅक्सिंग म्हणणार. आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्र काळा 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 म्हणजे काहीच दिसत नाही, त्याला कृष्ण पक्ष वॅनिंग म्हणणार आहोत. आणि fortnight of the waxing plus fortnight of the waning is called as one lunar month and Every day in the lunar month is called as the tithi. So अशा पद्धतीने हा लेसन इथे छानपैकी संपलेला आहे. सगळ्या कन्सेप्ट मी डिटेलमध्ये क्लिअर केलेल्या आहे.
सो फटाफट रिवाईज करूया what we learn today. तुमच्या पुस्तकामध्ये शेवटी काय दिलेलं असतं सायन्समध्ये, आपण काय शिकलो. सो we have learn, काय शिकलो आपण या लेसनमध्ये? The rotation of earth causes day and night, it is most important. The revolution of the earth causes that is three seasons. आता हे थ्री सीझन्स कशामुळे होतात? दोन गोष्टींमध्ये, एक incline axis and the rotation of the revolution of the earth around the sun. The revolution of the moon around the earth give rise to phases of the moon. चंद्राच्या फिरण्यामुळे काय होत असतं, आपल्याला चंद्राच्या वेगवेगळ्या कला बघायला मिळत असतात. The period from new moon day to the next is called as the lunar month and it it is about twenty to thirty days. Then the fortnight ending of the full moon day is that waxing of the moon, and the fortnight the ends of new moon day it is called as the waning of the moon. या सगळ्या शॉर्टकटमध्ये तुम्हाला पुस्तकामध्ये या डेफिनेशन दिलेलं आहे की ज्या तुम्हाला एक्झाममध्ये लिहायला सोपं पडणार आहे. आणि तिथी म्हणजे काय? Every day in lunar month is called as the tithi. So अशा पद्धतीने हा लेसन इथे संपलेला आहे. याची एक्सरसाइज लवकरच घेऊन येणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.